Hello Shri Swami Samarth friends, good morning. तर आज होता माझा ड्युटीचा दुसरा दिवस. तर मी काल ब्लॉग टाकला होता. तर का आज मी ड्युटीला निघाले. तर मी ॲटोमध्ये जायले होते. तर सकाळी सकाळी आज स्वामी समर्थांचं दर्शन म्हणजे त्यांचे जे गाणं आहे ते ऐकायला भेटलं. श्री स्वामी समर्थ तो जप जे आहे तर तो ऐकायला भेटला मला. तर तो भेटला मला ॲटोमध्ये. तर नंतर मला अल्फा हॉस्पिटलच्या समोर सोडलं त्या ॲटोवाल्या काकांनी आणि मग मी नंतर हॉस्पिटलला आले. तर बघा हे अशा प्रकारे आहे अल्फा अल्फा हॉस्पिटल. तर हे आहे ऑपरेशन ऑपरेशन थिएटर आणि त्याच्या समोर आहे कार्डियाक कार्डियाकचं काहीतरी आहे तिकडच्या साईडला. मी एवढं काही पाहिलं नाही कारण माझे त्याच्यावरच्या फ्लोअरवर ड्युटी असते, म्हणजे I C Yula duty असते माझी. तर खूप छान दिवस होता माझा आजचा पण. कालचा दिवस थोडासा बोर गेला कारण फर्स्ट डे होता आणि आजचा दिवस खूप छान गेला कारण आज थोडीशी ओळख पण झाली सगळ्यांच्यासोबत त्याच्यामुळं. तर बघू शकता इथं तुम्ही, ही आहे I C यूच्या समोरचं. तर नंतर मी घरी वगैरे आले आणि मी माझा घरचा ब्लॉग टाकायचाच राहिलेला होता, सगळं सामान वगैरे लावलेला. तर बघा अशा प्रकारे मी सामान वगैरे लावलेलं आहे. कसं वाटलं तुम्हाला घर? तर आम्ही इथं समोर दोन किरायदार राहतात अजून, माझ्या ओळखीच्याच आहेत त्या पण ताई, आणि मी पण राहते इथं एकटीच. तर अशा प्रकारे माझं घर मी सजवलेलं आहे. तर सोफ्याचं ते नाही आणलेलं मी दु दुसऱ्या दोन चेअर. तर बघा अशा प्रकारे. तर अजून सामान वगैरे राहिलेलं आहे लावायचं, तर बुक्स वगैरे फक्त ठेवलेत मी सध्याला. तर हे माझ्या लग्नामध्ये दिलेले झुला आणि हा मिरर पण, तर मी तो पण तेवढाच लावलेला, बाकीचं सामान नाही लावलेलं मी काही, कारण उगी खराब होता, धूळ वगैरे बसते त्यामुळे नाही लावलेलं मी. तर बघा हे किराण्याचं वगैरे आणि कूलरची आता सध्या काही गरज नाही आहे फॅन लावल्यामुळं, तर कूलर नाही चालू केलं मी. आणि किचनमध्ये आता मी भांडे घासायले होते, तर तेवढ्यामध्ये तर काय पाणीच गेलं. कसं काय पाणी गेलं की बेसिंगचं वॉशरूममधलं पाणी येत आहे पण बेसिंगचं पाणी गेलं कसं काय की काय नाही माहीत. तर मी भांडे तसंच ठेवलेत, म्हटलं लाईट सॉरी पाणी आलं की नंतर घासून घ्यावेत म्हटलं, फक्त घासून झाले, फक्त धुवायचे राहिलेत. तर अशा प्रकारे किचनमध्येच मी कपाट पण लावलेलं आहे माझं. तर हे मला लग्नामध्ये आईनं माझ्या पाच तांबे वगैरे दिलेले होते आणि बाकीच्या सगळ्या वस्तू बारा बारा दिल्या, ताटं वगैरे सगळं बारा बारा दिले, कुकर, मिक्सर, बाकी सगळ्या वस्तू दिल्यात मला. अशी कोणतीच वस्तू नाही की नाही असं नाही आहे, सगळ्या वस्तू दिलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही असं प्रकारे मी सजवलेलं आहे माझं घर. आणि हा आहे माझ्या घराच्या बॅक साईडचा एरिया. तर इकडून बघा ना किती छान दृश्य दिसत आहे. इव्हिनिंगचा व्हिडिओ मी काढलेला आहे. तर किती सुंदर असं दृश्य दिसत आहे बघा तुम्ही. आणि हे जे दिसत आहे का खाली शेतीसारखं, तर ते शेती नाही आहे तिथे, ते आहे द्राक्षाची बाग. तिथे एवढं सुंदर दृश्य दिसते ना सकाळी. तर आता थोडासा अंधार झाला त्याच्यामुळे थोडंसं तेवढं दिसत नाही आहे, काळं काळं दिसत आहे. तर खूप सुंदर दिस दृश्य दिसतंय, पण थोडेसे मच्छर पण येतात त्यामुळे मी खिडकी तिथलची बंदच ठेवते जराशी, इकडची हॉलमधली खिडकी चालू ठेवते. तर अशा प्रकारे घर आहे.